वर्षात पहिल्यांदाच असे घडणार. भारतीय संघ इतिहास रचण्याच्या उंबरठ्यावर. भारत आणि बांगलादेश यांच्यातील दोन सामन्याच्या कसोटी मालिकेतील पहिला सामना 19 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. या ठिकाणी टीम इंडियाला इतिहास रचण्याची सुवर्ण संधी आहे. टीम इंडियाने बांगलादेशविरुद्ध पहिली कसोटी जिंकताच एक विक्रम आपल्या नावावर नोंदवला जाईल, जो गेल्या 92 वर्षात घडला नाही. भारतीय क्रिकेट संघाने 1932मध्ये कसोटी पदार्पण केले होते. तेव्हापासून टीम इंडियाने 579 सामने खेळले आहेत, ज्यामध्ये 178 सामने जिंकले आहेत आणि 178 सामने हरले आहेत, तर एकूण 222 सामने अनिर्णित राहिले आहेत. टीम इंडियाने बांगलादेशला पहिल्या कसोटीत पराभूत केल्यास संघाच्या नावावर एक विशेष विक्रम नोंदवला जाईल. जर भारतीय क्रिकेट संघ बांगलादेशला पहिल्या कसोटी सामन्यात पराभूत करण्यात यशस्वी ठरला, तर हा भारताचा कसोटीतील 119वा विजय असेल. टीम इंडिया 1932 नंतर प्रथमच कसोटी क्रिकेटच्या इतिहासात पराभवाचा आकडा पार करेल. टीम इंडिया 92 वर्षांनंतर ही कामगिरी करेल. यासह टीम इंडिया कसोटी सर्वाधिक सामने जिंकण्याच्या दक्षिण आफ्रिकेच्या बरोबरीला चौथ्या स्थानावर पोहोचेल. बांगलादेशविरुद्ध टीम इंडियाचा रेकॉर्ड उत्कृष्ट आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यात 13 कसोटी सामने खेळले गेले आहेत, ज्यामध्ये टीम इंडियाने 11 सामने जिंकले आहेत आणि 2 सामने अनिर्णित राहिले आहेत. बांगलादेशला अजूनही भारताविरुद्धच्या पहिल्या कसोटीत विजयाची प्रतीक्षा आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, बांगलादेशविरुद्ध भारताचा संघ विजय संपादन करून इतिहास रचेल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा.